जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल येथे माननीय विकास खारगे साहेब, अपर मुख्य सचिव, महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून साकारलेले राजर्षी छत्रपती शाहू महाराज विकास मंच 10वी अभ्यास गट व मोटिवेशन व्याख्यानमाला अंतर्गत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षातील सहावं पुष्प मी सीए होणारच या विषयावर सीए विवेक सोनटक्के, इचलकरंजी यांनी गुंफलं. यावेळी प्रशालेचा मुख्याध्यापक शंकर पवार सर, PA Patil, माजी विद्यार्थी संघाचा अध्यक्ष वसंत सपकाळे, विद्यार्थी विकास मंचचे अध्यक्ष सुनील मांगलेकर, उपाध्यक्ष राजू नदाफ, खजिनदार विजय हावळ, नेताजी बिरंजे, महेश खांडेकर, रफिक मुल्ला, अनिल अलास्कर, राजू निर्मळे, जाफर जिडगे, महेश पुजारी, पांडुरंग डंबाळ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक PA Patil sir यांनी करून दिलं. यामध्ये खारगे साहेबांच्या प्रयत्नांमुळे आज शाळा वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे. शालेय नियोजन व विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व वक्ते सीए विवेक सोनटक्के यांनी मी सीए होणारच याविषयी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये सुरुवातीला मी असा घडलो याविषयी विवेचन केलं. प्रथम प्राथमिक शिक्षण, माध्यमिक व कॉलेजचं शिक्षण याविषयी माहिती दिली. 12वीनंतर सीए फाउंडेशनचा प्रवास सुरू झाला. सीए इंटर 2 वर्ष प्रॅक्टिस, सीए फायनल परीक्षा, सीए परीक्षा देत असताना 6 वर्ष दिवाळी केली नाही, पण सीए झाल्यावर प्रत्येक दिवशी दिवाळी होते. जीवनात आपल्या आयुष्यात चांगले गुरु भेटतील, त्यांचे चांगले मार्गदर्शन घेत चला. मला चांगले गुरु भेटले, त्यामुळे माझ्या जीवनात बदल झाला. आपण सीए झाल्यानंतर अमेरिकेमधील कामंसुद्धा करू शकतो. सीएला समाजामध्ये माझ्यामध्ये मानाचं स्थान आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. नेहमी आपण सकारात्मक विचार ठेवा, चांगल्या मित्रांचे संग ठेवा, चांगले गुरुसोबत राहून द्या, चांगली पुस्तके वाचा. Health, mind, teacher, friend, group यांचा आपल्या आयुष्यात फायदा करून घ्या. अतिशय प्रेरणादायी मार्गदर्शन संपन्न झालं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजू नदाफ यांनी केलं. सूत्रसंचालन PA Patil यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुषार जगताप, PL Patil, सौ चव्हाण, KS कुमारी सई जगताप यांचं सहकार्य तसेच सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. श्री सोनटक्के साहेबांच्या या विषयावरील व्याख्यानाचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांवर घडू दे व भविष्यात भरपूर विद्यार्थी यशाच्या शिखरावर पोहोचावेत, हीच सत्यमुख परिवारातर्फे श्री रामभक्त हनुमान चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.